मित्रांनो बघा, बी बीचा पहिला अर्थ होतो असणे. ठीक आहे. दुसरं बघा, एखाद्या गोष्टीचे नाव सांगताना किंवा माहिती देताना किंवा वर्णन करताना वापरला जाणारा शब्द. म्हणजे एखादी गोष्ट आहे, तिचं आपण काय करतोय? वर्णन करतोय, तेव्हा आपण बी वापरू शकतो. दुसरा अर्थ होतो होणे, घडणे किंवा असणे. ठीक आहे. बघा वाक्यात, बी केअरफुल व्हाईल क्रॉसिंग म्हणजे का? रस्ता ओलांडताना सावध राहा किंवा सावध असा या अर्थाने. ओके, नेक्स्ट बघा, You must be honest in life. जीवनात तुम्ही प्रामाणिक असले पाहिजे. हा शब्द आहे अनेस्ट, हॉनेस्ट नाही. हा जो एच आहे हा काय? सायलेंट आहे. ठीक आहे. नेक्स्ट वाक्य आपण बघू. It is important to be patient during tough times. अर्थ बघा, कठीण प्रसंगी धीर धरणे महत्वाचे आहे. टफ टाइम्स, आता इथे हा बी आलेला आहे पण त्याला लागलेला आहे टू, पण तरी सुद्धा याचा अर्थ असतो आहे किंवा असणे या अर्थाने. ठीक आहे. नेक्स्ट बघा, Be aware of your responsibilities at work म्हणजेच काय? कामावर तुमच्या जबाबदाऱ्या जाणून घ्या किंवा तुमच्या जबाबदाऱ्याविषयी तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. ठीक आहे. To be successful you need determination. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला निर्धाराची गरज आहे. डिटर्मिनेशन म्हणजेच निर्धार. ठीक आहे. Thank you.